नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संतोषीस रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज तुम्हाला ओल्या लसणाची चटणी करून दाखवणार आहे. बघू शकता, इथे मी शेतात आलेली आहे. शेतामध्ये 2-3 वाफे लसण लावलेला आहे. बघू शकता, पाणी न दिल्यामुळे काही काही उपटल्या गेलेला नाही आहे. मी अशा प्रकारे लसण बराचसा पातीसकट तोडून घेतला आहे. कवळा आहे, अजून जास्त निब्बर नाही झालेला. आणि मी स्वच्छ घरी आणून स्वच्छ धुवून घेतला आहे लसण 2-3 पाण्याने व चिरून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण टाकलं आहे. पाटा असेल तर पाट्यावरही वाटू शकतो. यामध्ये लाल तिखट टाकलं आहे मी. आपण वाळलेल्या लाल मिरच्याही भिजवून टाकू शकतो यात. पाट्यावर ही चटणी वाटली तर अजून खूपच छान लागते. तिखट थोडं जास्त टाकून घ्यायचं. बघू शकता, मीठ, कोथिंबीर. आपल्याला आवडत असल्यास थोडासा आल्याचा तुकडाही टाकू शकतो. जिरे टाकलेत मी. आणि पाणी टाकून तिखट वाटून घ्यायचं. खूप छान झणझणीत तिखट तयार होते. बघू शकता, अशा प्रकारे तिखट वाटून घेतलं आहे मी. ओला लसण त्याची पात खूपच टेस्टी लागते तिखट. त्यात थोडं लिंबू पिळून घ्यायचं. आणि वरतून मी थोड्याशा तेलामध्ये जिरे मोहरी टाकून फोडणी दिलं आहे. हे नाही दिलं तरी चालतं आहे आपल्याला, फोडणी ऑप्शनल आहे. असंही हे तिखट शिळ्या भाकरीबरोबर किंवा तोंडी लावायला जेवणासोबत खूप छान लागतं. अशा प्रकारे ओल्या लसणाची पाती सगट लसणाचं तिखट करून बघा, खूप चवदार लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.